नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. पाहू शकता बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भात आजची अपडेट आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, झेडपी संदर्भातची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेटसाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, विभागीय आयुक्त यांच्या कार्यालय अमरावती विभागीय आयुक्तांच्या कार्यालयानुसार या ठिकाणी हे परिपत्रक काढण्यात आले आहे. प्रति बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ. विषय आहे जिल्हा परिषद यवतमाळमध्ये औषध निर्माण अधिकारी या पदासाठी अपात्र असलेल्या उमेदवारांना दिलेल्या नियुक्तीबाबत. तर बघा, अपात्र उमेदवारांना जी काही नियुक्ती दिली गेली त्या संदर्भाचा या ठिकाणी विषय देण्यात आलेला आहे. संदर्भ जर आपण पाहिलं तर बघा, चार सात दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी ईमेल प्राप्त झालेला आहे, त्याचा संदर्भ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. उपरोक्त विषयांचे अनुषंगाने संदर्भी ईमेलद्वारे दिनांक चार सात दोन हजार चोवीस यांनी जिल्हा परिषद यवतमाळमध्ये औषध निर्माण अधिकारी या पदासाठी अपात्र असलेल्या उमेदवारांना दिलेल्या नियुक्तीबाबत ईमेलद्वारे संदर्भीय निवेदन या कार्यालयास दिलेले आहे. प्राप्त निवेदन यासोबत पाठवण्यात येत आहे. करिता सदरच्या प्रकरणामध्ये ईमेलद्वारे प्राप्त निवेदनातील मुद्द्यांच्या अनुषंगाने शहानिशा व तपासणी करून शासनाच्या प्रचलित धोरणानुसार व नियमानुसार उचित कारवाई करण्यात यावी व परस्पर निवेदन करते यांना आपल्या स्तरावरून कळविण्यात यावे ही विनंती. सहपत्र संदर्भीय ईमेलद्वारे प्राप्त निवेदने. बघा, सह उपायुक्त आस्थापना अमरावती विभाग अमरावती यांच्या सहीनिशी हे पत्र या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. बघा, ह्या ठिकाणी जे काही औषध निर्माण अधिकारी या पदासाठी अपात्र उमेदवारांना नियुक्ती दिल्याबाबतचे ह्या ठिकाणी जो काही विषय आहे तो देण्यात आलेला आहे आणि अतिशय महत्त्वाचं परिपत्रक या ठिकाणी झेडपीच्या संदर्भात होतं. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर बघा, झेडपीचे जे काही हॉल तिकीट आहे तर त्या हॉल तिकीटसाठी बहुतेक उमेदवारांना प्रॉब्लेम येत आहे. तर लवकरात लवकर I B P S कंपनीने हा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करायला पाहिजे. लवकरात लवकर जे काही उमेदवार आहेत ज्यांच्या परीक्षा आहेत त्यांचं हॉल तिकीट त्या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. त्यासाठी I B P S कंपनीला विनंती करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की I B P S कंपनीने लवकरात लवकर जे काही संबंधित उमेदवार आहेत ज्यांच्या परीक्षा असतील आरोग्यसेवक पदासाठी तर त्यांच्या लवकरात लवकर हॉल तिकीट्स त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात यावे ही विनंती या ठिकाणी I B P S कंपनीला देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून केली जात आहे. तर अशा पद्धतीची अपडेट होती. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.